अर्जुनी मोरगाव येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात तालुक्यातील जनतेकरिता विशेष जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. दरबारात राजकुमार बडोले यांच्या अध्यक्षतेखाली वन हक्क दावे आणि नागरिकांच्या विविध समस्यावर तात्काळ तोडगा काढण्यासाठी हा कार्यक्रम राबवण्यात आला. यामध्ये तालुक्यातील शेकडो नागरिकांनी सहभाग घेतला व आपल्या अडचणी मांडल्या. त्यातील अनेक समस्यांचे तात्काळ निवारण करण्यात आले व काही प्रकरण तपासणीसाठी पाठवण्यात आले. वन हक्क दावे, महसूल विभागाचे संबंधित तक्रारी, पिण्याच्या पाण्याच्या समस्या, शेतीविषयक तसेच विविध सरकारी योजनांचा लाभ मिळण्यात येणाऱ्या सर्व अडचणी आमदार राजकुमार बडोले यांनी ऐकून घेतले व प्रशासनाला तातडीने कारवाईचे आदेशही दिले. येथील कृषी उत्पन्न बाजार समिती अर्जुनी मोरगाव येथे घेण्यात आलेल्या विशेष जनता दरबारात आमदार राजकुमार बडोले यांच्यासह जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती पौर्णिमाताई ढेंगे, उपविभागीय अधिकारी वरुण कुमार शहारे, तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, सडक अर्जुनी येथील तहसीलदार इंद्रायणी गोमासे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष यशवंत गणवीर, नगराध्यक्ष मंजुषाताई बारसागडे, जिल्हा परिषद सदस्य कविता रंगारी, पंचायत समिती गट विभाग अधिकारी पल्लवी वाडेकर, वन परिक्षेत्र कार्यकारी Gothangaon R F O Pawar, Sadashiv Avghan R F O Navegaon Bandh, R F O बहु बहुरे अर्जुनी मोरगाव, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष लोकपाल गहाणे, भाजपा तालुका अध्यक्ष विजय कापगते, माजी जिल्हा परिषद सदस्य किशोर तरोने यांच्यासह अनेक स्थानिक पदाधिकारी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि एक दोन दिवस यापैकी काही शेतकरी
न्यूज रिपोर्टर सूर्यजीप काटे, ZEE India चोवीस तास न्यूज चॅनल, गोंदिया.
आणि एक दोन दिवस यापैकी काही शेतकरी जेलमध्ये सुद्धा राहिले. आणि दोन हजार आठ, नऊ, दहा, अकरा या तीन वर्षामध्ये सातत्याने प्रयत्न करून यांनी वन हक्क समितीकडे आपले दावे सादर करून आपला प्रस्ताव.
रमण.
आहे
एक मिनिट, एक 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 एक. नाही, मला एवढं सांगा फक्त का आता आपल्याला करायला काही अडचण आहे का? ठीक आहे, डॉक्युमेंट आणून देऊन द्या.
आयुक्तांना काय कळवलं साहेब? पुरावे सादर न केल्यामुळे पुरावे.
ठीक आहे, तुम्ही
समोरचा विषय सिद्धार्थ बकाराम वैद्य उमरी म्हणजे बोरटोला. सिद्धार्थ बकाराम वैद्य.
सिद्धार्थ.
मोहन विठोबा गावराने सावळी या लवकर. ज्ञानेश्वर नेवारे, कमलाबाई सोनवाने, हेमलता गुरनुले, गोवर्धन परशुरामकर, भोजराम सोनवाने, सुभाष सोनवाने, दौलत राऊत यांचा विषय अतिक्रमण क्षेत्र जमिनीचे पट्टे मिळण्याबाबत येतो. सदर शेतीशिवाय आमच्याकडे दुसरी शेती नाही, तरी अतिक्रमण शेतीवर.
साहेब, सन्माननीय अध्यक्ष महोदय, संपूर्ण शेतकऱ्यांचा एकच विषय आहे. मागील सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव या.